नाशिक शहरातील दोघांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने केलेल्या हल्ल्यातील फरार आरोपी गुन्हे शाखेच्या गुंडा विरोधी पथकाने अटक केली आहे. हुसेन शेख, सायक्लेन शेख, रजिक बाक्सी, सोहेल शेख, अमन शेख, इम्रान शेख, निरंकन नरोटे, एजाज रफिक मनियार, सादिक सलीम शेख, फरदीन, अक्षय घोडेराव उर्फ निखिल राजेंद्र घोडेराव, चैतन्य बोंद्रे व इतर 5 ते 6 अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पूजा पवन वैष्णव, राहणार पंचवटी, नाशिक यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस येथे शिकलकर वस्ती येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून फिर्यादी यांचे वडील प्रकाश कांबळे व चुलत भाऊ आतिश कांबळे यांना 10 ते 12 जणांनी शिवमंदिर असलेल्या दुकानात लोखंडी रॉड व कोयत्याने गंभीर जखमी केले होते. त्यांच्या विरुद्ध नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 66/2024, भादवी कलम 307, 143, 147, 148, 149, शस्त्र अधिनियम 4/25 व 31 प्रमाणे दिनांक 2/2/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकास अटक करण्याचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने दिनांक 2/2/2024 रोजी गुंडा विरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली, सलीम शेख व साकलेन फिरोज शेख हे रात्रीच्या वेळेस नाशिकच्या ठक्कर बसस्टँड शेजारी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सदरची माहिती प्रभारी अधिकारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन सापळा रचून अटक केली आहे. ही कारवाई गुंडा विरोधी पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पथकातील अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.